बनावट नोटा बनविण्याचा प्रकार उघडकीस, तिघांना घेतले ताब्यात. दिंडोरी येथे बनावट नोटांच्या छापखान्यावर कारवाई करण्यात आली आहे. एका लॉजवर हा छापखाना सुरू होता. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. नाशिकच्या दिंडोरीमध्ये बनावट नोटांचा छापखाना उद्ध्वस्त करण्यात आला आहे. दिंडोरीमधील लॉजवर हा छापखाना सुरू होता. येथून पोलिसांनी प्रिंटर, कागद आणि मोबाईल जप्त केले. तसेच वीस हजार सातशे रुपयांच्या मुद्देमालासह तिघांना अटक करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरीत बनावट नोटांचा छापखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी एका लॉजवर छापा मारला. या लॉजमध्ये या बनावट नोटा तयार केल्या जात असल्याचं यावेळी पोलिसांना आढळून आलंय. या ठिकाणाहून पोलिसांनी प्रिंटर, कागद आणि मोबाईलसह इतर साहित्य जप्त केले असून वीस हजार सातशे रुपयांच्या बनावट नोटा देखील जप्त केल्या आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. पुढील तपास दिंडोरी पोलीस करत आहेत. S nine T V news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बारा वीसशे चोवीस बी एन एस कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, तीन कंसात पाच हा गुन्हा दिनांक चोवीस रोजी आश्रय लॉज येथे घडला असून मिळालेल्या गुप्त बातमीवरून आपण पोलीस स्टाफसह सदर लॉज आश्रय लॉज येथे रूम नंबर दोनशे तीन येथे छापा टाकला आणि तेथे आपल्याला तीन इस संशयित इसम मिळून आले. सदर इसमांची आपण झडती घेता तेथे आपल्याला काही बनावट नोटा आणि ते बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे तेथे आपल्याला आढळून आले. सदर जप्त केलेले साहित्य हे याचं मूल्य जवळपास वीस हजार सातशे चौवेचाळीस एवढं असून सदर आरोपी यांना ताब्यात घेऊन माननीय न्यायालय येथे हजर केले असता त्यांची दिनांक सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास पुढे चालू आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.